Hi guys, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या AAGRI TREKKERS YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो प्रथमेशच्या घरी. प्रथमेशच्या घरचे सर्व गावाला गेल्या ते. आता प्रथमेशचा गाव कोणता तुम्ही बोला तर त्याचा गाव बुलढाणा गाव आहे दादा. आणि हा जास्त गोरा आहे असं, एवढे दिवस काला आहे त्याचा. आजच बंट्याकडून मस्त स्पेशल वगैरे करून आलो. बंट्याने रास गोरा बनवले मला. तर त्यांच्या घरी आज कोणीच नाही, सर्व गावाला गेले आणि प्रथमेश एकटाच आहे. तर प्रथमेशने आम्हाला बोलवले. तर आज आम्ही एक नवीन रेसिपी बनवतोय. नवीन रेसिपी म्हणजे सर्वांसाठी जुनीच आहे, चिकन बनवतोय चिकन. तर आपला
भाई नवीन रेसिपी नवीन नाही आहे, आपण नवीन आहो, आपण ट्राय करतो म्हणून तिला नवीन रेसिपी बोलतात, समजलं?
असा का मग पहिले कडकले या तुम्ही
कांदा, तेजपत्ता आणि बाकीचे असंच काही झाडांच्या काट्या बिट्या आहेत काहीतरी, झाडांच्या काट्या बोलतात भाई त्याला.
अक्का मसून. हा
अक्का मसाला
यो वन्नाचा पाला, बुलढाण्याचा कांदा.
थांब ना, पब्लिकला सगळ्यात नको ना दाखवू लगेच भाई, तोंडाला पाणी सुटेल त्यांचे.
ठीक आहे, मग चिकन बघून जा. मग तोंडाला थोडासा पाणी येऊ दे तुमचे पण.
चिकन बोलला खूप पण दाखव. अरे मी नको दाखवू आता, तुम्ही माझा रहस्य सांगितलंय तू, आता मी ब्लॉग मध्ये येणार नाही आजपासून.
चिकनवाला खूप दाखवते, जाम मजा येईल, जाम म्हणजे जाम मजा येईल. तुम्हाला दाखवतो चिकन कसा बनवायचा. चिकन म्हणजे आमच्या हातचं चिकन खाल ना तर तुम्ही 100 वर्ष जगाल, अमर व्हाल तुम्ही.
तुम्ही त्याचा रहस्य काय सांगला प्रथमेशचा त्यांना सगळ्या पब्लिकला?
तर
मी आजपासून blog मध्ये येणार नाही तुमचं, तुम्ही माझं रहस्य सांगितलं.
sorry sorry Prathamesh, sorry Prathamesh, sorry. अरे यार, मी सर्वांना सांगितलं प्रथमेश ॲक्च्युली प्रथमेशचा आगासन गाव नाही, प्रथमेश आहेत बुलढाण्याचा. ते म्हणजे 25 वर्ष झाले इकडे आगासनमध्ये आल्यात. तर आम्हाला म्हणजे आता आमची पण पहिले एवढी ओळख नव्हती, आता आमची म्हणजे 2-3 वर्ष झाले आमची ओळख झाली आहे. तर आम्हाला पण एवढा माहीत नव्हता काय. तर आता आताच आम्हाला माहीत पडलाय की प्रथमेश ॲक्च्युलीमध्ये बुलढाण्याचा आहे. तर त्यांचे मम्मी पप्पा गावाला गेले ते आणि प्रथमेश आहे इकडे एकटा. तर आम्हाला बोलवलं प्रथमेशने. तर आपली आज फुल पार्टी मस्त आपण जेवायला वगैरे बनवणार आहे.
बुलढाण्याचा एक जनावर पण लवकरच आपल्याला जॉईन करणार आहे थोड्या वेळाने.
कोण रे जनावर? नाव घेऊन बोलणार नाही माहिती मला.
एकच भाई आशिष भाई, एकच भाई आपला आशिष भाई,
नयन यार तू म्हणजे ना नयनचा ना जिगरी आहे, जिगरी आशिष. पण नयन आहे ना त्याची कदर नाही करत, मित्राची ना कदर करत नाही. नयन तुला एक ना एक दिवस समजेल भाई आशिषची कदर. तर चला आपण पुढे भेटूया, आपली मंडळी येईलच.
समजेल भाई.
तोपर्यंत आपला कांदा लाल होतं, कांद्याला पूर्ण लाल करून घ्यायचा पाहिजे. नंतर आता भेटू कांदा लाल होल्यावर तुम्हाला.
तर मित्रांनो आता राऊंड नंबर 2 चालू आहे आणि सूरजनी त्याची कमान सांभाळायला घेतलंय आणि सूरज आता मसाला टाकतं.
तो वाटत ना
भाई नीट टाका नाही तुझ्या व्यक्त आम्हाला भरोसा नाही जरासा बी.
नाही नाही, आम्ही लग्नांची ऑर्डर घेतो.
मग तर मेलच समजा तुझं. गाईज गाईज आमच्याकडे पाहुणा आलाय कोणतरी. डीजेला लाल बिवाल्या बोलव माझ्या डीजेला.
ब्लॉग मध्ये आला रे भाऊ. Hey bro, welcome our party.
Thank you, thank you.
चल गोइंग टू किचन, भांडी घास थोडीशी.
भांडे घासून आले आम्ही.
बाई, आम्ही प्रमुख पाहुण्यांची सोय बघा कशी करता. डायरेक्ट अला नाही का लगेच भांडी घासायला तयार. ए भाई, पाहुणे आला लगेच भांडी घासायला तयार.
भांडी नाही जास्त, भांडी नाही दोन
भांडे घासलेले ब्रो.
भावा, काय बोलतो? आज आपण बऱ्याच दिवसांनी एकत्र भेटतोय, काय बोलतो?
मला खूप आनंद झालाय आणि प्रथमेशला मी thank you बोलेन मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
थोडासा पाणी टाकला पाहिजे.
धन्यवाद यार.
पण आज भांडी तुला घासायची भावा.
भांडी मी जालन्याचा कॉन्ट्रॅक्ट बंद केलेला आहे. मी भांडी घासायचा कॉन्ट्रॅक्ट हर्षल पाटील यांना दिला आहे. संदर्भ पाटील, संदर्भचे हर्षल पाटील भांडे घास कार्यक्रम.
हर्षल पाटील नाही घासणार.
ताप ना मग ते कमी असं नाही वाटत तुला, तेलच नाही तेल.
हो ना, मग तेच ना,
तेलूस
तेलच नाही. नाही नाही.
इथे वेगळी होणार.
Round number 3.
भाई, आता कमान माझ्या हातात. बघ मस्त कसा झाले आपला, हे बघ.
आता नयनच्या हातान कमान. आता जास्त टेस्टी होला असताना म्हणून नयन माझ्या हातांच्या घेतला की लगेच. स्वतः व्हिडिओ मध्ये फुटेज खायला ह्यो एक नंबर. हे रियान पाटील फुटेज खाण्यामध्ये नयन एक्सपर्ट आहे का मी नाही भाई.
इकडे कर, इकडे कर ना. आतापर्यंत सूरज अख्खा काम करत होता. मुद्दा पण बोलतो ना, ए जरा सूरज माझे व्हिडिओ काढते जरा बनवता.
आणि त्या रियानला पण सांग ना भाई.
रियान भाई काय छोटासा पोरगा वाटतो. ऐक ना, काय
हे भावा थांब, मी बिझी आहे जरा येड्या, समजत नाही.
बिझी आहे.
आता चिकन टाकतोय.
मी आता चिकन टाकणार आहे त्याच्यात.
याच चिकन मध्ये तुमच्या तोंडाला पाणी सुटलेला तोच चिकन यो.
हे बघा कशी वाफ बघा, आपल्या मसाल्याची येऊन वाफ झाली नुसती.
मला बोललेच लागेल.
बोनलेस लागेल मग, निवडून निवडून खा बाबा तू.
बोनलेस म्हणजे तुझी हरकत दिसताना बोनलेस करतो तू. चिकन पण मस्त धुतले. प्रथमेश या कामान एक्सपर्ट एकदम.
धुवा धुईचे काम प्रथमेश एक्सपर्ट,
आणि खाण्याच्या कामान यो नयन माली एक्सपर्ट.
गोचू एक्सपर्ट एक्सपर्ट
हे यो का खातो भाई, एक पीस त्याला दिला बस झाला.
एक पीस
म्हणजे तुला तो बोलायचा
असा घाटलून घ्यायचा नीट चिकन.
तुम्ही एक पीसला चावा घेऊन दिला तरी तो खल.
भाई भाऊच आहे ना तो माझा.
नुसता मसाला नसा ना घालून घ्यायचा त्याला चिकनला.
नीट घाटा मारायचा. असं नयनाला घाटा मारता ये नाही.
तू बोलता घाटा मारायला. घाटी घाटा मारण्या फक्त घाटीच एक्सपर्ट आहे.
असा घाटा मारून घ्यायचा मस्त. आता नाही तू जरा बनव चिकन, मी जरा बाहेरून एक राऊंड मारून आलो. बाहेर आपली डीजे पार्टी चालू आहे, गाणी लावल्यात. DJ Prathamesh,
DJ Harshal, DJ Harshal.
DJ Harshal, Harshal बाबू यो, प्रेमाने त्याला बाबू बोलतात. यो छोटा बाबू, यो मोठा बाबू, आणि यो त्या दोघांचा बाबू यो, आणि यो काय. नंतर बघा फुल मजा बघता आपल्या. एकदाची चिकन रेडी होते मग तुम्ही आपली फक्त मजा बघा नंतर.
बघा आपले फॅन बघ किती, आपले व्हिडिओ बघ किती काढतात आपले फॅन भाई, फॅन फॉलोइंग आपली जाम आहे. चला आता मस्त चिकन बिकन बनवू जरा. आता चिकन शिजायला पण टाइम लागेल. नाही किती चिकन शिजायला टाइम लागेल पब्लिकला सांग.
अर्धा तास,
अर्धा तास मला वाटतंय थोडा जास्त लागेल, पाऊण तास लागेल.
अर्धा 2 किलो. अरे पण भाई याने आपण साधा ना आपल्याला भाई आपला राक्षस समजला की 2 किलो चिकन घेऊन आला असता.
चिकन एकदम फेन करायचा जरा, तवा भारी लागतं. साधारण 2 किलो चिकन आणले, त्यामध्ये गोचू तर काही कामाचाच नाही, गोचू खाणारच नाही. मला एकट्याला काहीतरी करायला लागेल, चिकन संपवायला लागेल. म्हणजे कसा राग नको यायला प्रथमेशला, त्याचा पण मान ठेवला पाहिजे. आता मस्त थोडा ठेवू वापव, थोडा वापव ठेवू.
प्रथमेशची गॅस बी जरा स्लो होते.
1980चा मॉडेल हो म्हणून स्लो. प्रथमेश गॅस चेंज कर, आता नवीन गॅस घे.
मला तर काय वाटतं माहितीये का? नाही, मला काय वाटतं माहितीये का?
का वाटतं तुला?
मला असं वाटतं नानीला येई ना आपला काय बोलतात लग्नाला आयरन भेटली असेल म्हणून नानीने अजून जपून ठेवले भाई, समजलं काय?
हा बराबर.
नाही तर बायका भाई लगेच लगेच सांगतात का बाबा आम्हाला नवीन पाहिजे म्हणून.
कोणी दिले त्या नवीन? आता नवीन यार, नवीन पोरींचा या या असा बजे त्या तसा बजे.
ठीक आहे चल मग आता भेटू थोड्या वेळानं. आपला चिकन
आता ठेवले ढाकण, पाणी ठेवले, आता वाफावं मस्त चिकनला शिजवू. नंतर बघू काय प्रोसेस तुम्हाला दाखवणारच आम्ही.
वास दाखवू तुम्हाला, वास
तुम्हाला वाफ दाखवू, वाफ. तुम्ही वापनच तोंडाला पाणी सुटवा बस.
वास दाखवला असता वास घेता नाही ना तुम्हाला.
तुम्ही म्हणाले
हे बघ, बोल काहीतरी बोलायला.
या धोकेबाज मित्रांनी, धोकेबाज भावानी आम्हाला लग्नाला बोलवलं नाही आणि एकट्या एकट्याने लगीन केला. आणि आता ही बायको बघा त्याची, बायकोला आता घेऊन नाचतो तो.
ही त्याची बायको आहे.
आता नाच, तुला किती नाचायचंय, नंतर ती तुला एवढा खर्च देणार ना. अहो मला हॉटेलला न्या ना, अहो मला मॉलला न्या ना.
उठ ना, उठ ना, तिला घेऊन नाच ना, तिला घेऊन नाच गाडीवर.
<laughs> बायकोला नुसती उरवतो ह्यो. नाच रे बायकोला घेऊन नाच.
चल ना, नाचायला इकडे ना, ऑर्केस्ट्रा जाऊ चल ना, इथे नको, ये ऑर्केस्ट्रा जाऊ दे.
आता गोचू नाचणार रे बायकोला घेऊन. गोचू उडव तिला, उडव.
कपल डान्स, कपल डान्स कर, एक कपल डान्स कर ना, एक कपल डान्स. सेलिब्रिटी, सेलिब्रिटी.
काय यार तुझ्या बायकोला तुम्ही हर्षलला देऊन टाकली.
आता ती नुसती मजा स्टार्ट झाली, नंतर बघा बघतो तुम्ही किती मजा येणार. आणि आपला घोचू बोलला तर भाई डेंजरस, घोचूचा कामच डेंजर असतं.
काम.
ए नाही नाही, इकडे जरा आपला मीठ मसाला चेक कर.
तर मित्रांनो, आता जरा चिकन टेस्ट करायची बारी आलेली आहे. आणि अय भाई, फुकमार.
घे ना असाच हा दे ना,
हा शाना म्हणतात.
घे चल ना आत नीट मार ना.
ही का मग?
तुम्हीच बनवले ना
इकडे बघा ना यार.
अरे थांब जरा, थांब.
गाईच. आणि आता नयन मालिनी चिकन बनवलं आणि टेस्ट करतो, त्यालाच पहिले देऊ मान, त्यालाच देऊ.
ते नाटक करतो.
ओके ना?
मी नाही, तुम्ही बनव सूर्य चिकन खरा बोल
सांग ना कोला मस्ती नको यार.
भाई. मसाला बिसाला बरोबर, मीठ टाकायला विसरलो.
मग
मीठ नाही, तुम्ही बनवले भाई, मसाला तुम्ही टाकलाय.
कवलं होता.
खरा बोल.
यांनी बनवले चिकन आणि यांनी सर्व सर्व मसाले बिसाले सर्व टाकले, फक्त मीठच टाकला नाही.
भाई, मसाला एकदम ओके.
चिकन कोणला पण बनवायचा असेल नयनला कॉन्टॅक्ट करा भाई, बिना मिठाचा चिकन बनवेल नाही. हे मीठ दे रे प्रथमेश.
कसा बनलाय भावा चिकन?
मीठ बघ. ए चल चल, हो साईडला.
चल चल भाई, चल भाई, चल. ये इथे.
आपल्या इथे चिकन होतं एक साईडला आणि एक साईडला भात ठेवलंय. नाही, इकडे बघा, यांची घरान कबड्डी खेळतात. फर्स्ट एड प्रतीक होईल.
कबड्डी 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 कबड्डी
पहिला गाडी गारत, पहिला गाडी का नाही बाजूला.
एक पॉइंट,
ए no ball, no ball, no ball, no ball, no ball.
तू बोलतोय त्याला बोल कबड्डी बोला.
हा चल.
परत परत रिटेक रिटेक.
चालेल, थांब थांब थांब, जरा गोली मारतो, थांब ना मी.
पकड पकड. अरे चल, आउट झाला. ए चल पटापट. 1.2.
1 point, 1 point चिंगा टीम.
जो आउट होईल त्यांनी एंट्री टाकायची.
1 T 1.2 Chinga team. नाव आहे नाव.
थांब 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 थांब, डिस्काव करू दे मला.
What is name of your team?
Agri trekker.
Agri Trekkers. Okay bro, तू जिंकशील नक्की.
ब्रो डिस्काव
हे बघ रे प्रिय, दाखव रे.
डिस्काव.
ए कबड्डी, जोरान बोल, जोरान बोल. हे राम राम भाई.
दोन विकेट.
1 point Agri Trekkers,
दोन भाई, आगरी ट्रेकर्स फॉर्मला आहे.
1 point, 1 point.
ए थांब, तुझ्या टीमचं नाव कर. ए, याच्या टीमचं नाव कर.
Buldhana 11, Buldhana 11,
टांगा 11.
टांगा, टांगा 11, टांगा, टांगा 11.
Tanga 11,
टांगा 11.
Tanga 11 कसं करतो?
टांगा. अरे लात मार ना. ए बाबा, भेटला भेटला भेटला. टांगा 11 भेटले.
1 पॉइंट चिंगा 11 आगरी ट्रेकर्सला 1 पॉइंट भेटतोय.
कमजोर होता रे.
थांबे, गोचूची, गोचूची, आता गोचूची,
टांगा 11 हारलेला आहे.
ए चल, एकच एकच नाही, एकच नाही.
गोचूची. ए,
जालना 11.
What is तुझ्या टीमचं नाव?
अमरावती.
What is तुझ्या टीमचं नाव?
जिंक 11.
ए थांब, डिस्काव. चल ये ये, टाइम स्टार्ट झालाय, चल ये लवकर.
चल चल चल. ये तो चीटिंग है. अंडी पडतील काय?
कबड्डी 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 कबड्डी.
ये पुढे नाही लाईन कसं नाही करत.
अरे कबड्डी बोल, कबड्डी.
झाले time. Last 5 second, last 5 second. 5, 4,
Raider out, raider out.
1 point Tanga 11, Agri Trekkers, Chinga 11.
Agri trekker जिंकले, 2 पॉईंट भेटले.
Guys,
आपण जिंकलं.
थोडाशी विश्रांती बाई.
Jalna 11 हारलेला आहे. तर आता
ते जाऊ दे, आपलं चिकन बघ जा, नाही तर करपल यांच्या नादी कुठे लागल.
चिकन बघतो आपला, पण
चल परत परत आता प्रतीकची बारी.
आता आम्ही तुमच्याकडे येणार 5 मिनिटामध्ये.
थांब जरा, थोडासा ब्रेक, थोडासा ब्रेक.
ब्रेक. टांगा 11, Agri trekkers, Jalna 11 पुढे आलेले आहेत, तर त्यांच्या मॅच 5 मिनिटात होणार. 5 मिनिटं आपण ब्रेक घेऊया आणि चिकन बघूया. चला,
चला जाऊ.
चला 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 चला.
चला खेळ.
राऊंड नंबर 2 स्टार्ट होत आहे आणि रेड करण्यासाठी येत आहे जालन्याचे सुनील.
कांतारा टीम, कांतारा, कमॉन.
जिंकले जिंकले बाय. तर मित्रांनो, आज आहे आपल्याकडे हल्दीचा कार्यक्रम आणि तुम्ही बघाच आता हल्दीचा कार्यक्रम आपला किती जोरात होणार आहे ते. आपली नवरा नवरी पण येणार आहे, पण अजून भाई इथं 12 वाजा झाले पण अजून नवरा नवरी आलेच नाही. तर चला बघूया आपण ते कुठे आहेत. होय, नवरा नवरी तयार झाली का रे?
अरे हो, जरा हलत बिलत त्यांना तयारी करायला टाइम लागणार आहे का नाही?
अरे भाई 12 वाजले, पब्लिकला जेवायला बिवायला भूक लागतं, समजत नाही का तुम्हाला?
थांब थांब, 2 मिनिटं थांब, नवऱ्याला घेऊन येता.
लवकर घेऊन या नवऱ्याला, इथं उशीर होतं, समजत नाही का तुम्हाला? येईल आता थोड्याच वेळात. आपला काय नवरा नवीन आहे ना.
A few minutes later.
या भाऊ या, बरे आहेत ना?
Very much unique dish, आवरे भारी डिश.
मग तुमच्यासाठी
आमच्यासाठी
मग
मग आज आले तर ना तुमची गोर भरवाचा कार्यक्रम आपला आज.
भारी वाटते तुम्हाला बघून तर. यो गोल भरवता कार्यक्रम भारी वाटते.
मग मग आली हीच आहे फॅशन आहे आपली.
नवरी रेडी झाली की नाही?
हा तोचा बोला हा काय.
नाही भाऊ, नवरी रेडी झाली की नाही?
हो हो भाऊ, थांबा थांबा, माहिती आहे तुमची आले.
12 वाजले.
अरे 12 वाजून दे, नवरी आहे तिकडे तयार व्हायला. सूरज आणि प्रतीक तिचा मेकअप करत तयार करतो तिला.
जेवाचा गावा
थांबा मी 5 मिनिटांनी बघता.
लवकर बघा जरा.
नवरी पण तयार व्हायला किती टाइम लावतो बघू आता. नवरी नवरी मुलीला बसून घ्या.
उपवास केलताय का माझ्यासाठी? दिसतच भारी आज. काय आज आपली हालत आहे काय आहे की नाही? वाटत भारी चिकनी एकदम. मेकअप कुठून केलता? जेवाचा का मग? भूक लागली मला जाम. कवा तुझी वाट बघत होतो मी. जेवाचा जेवाचा भरवशील का मला? तुला भरवू का मी? चल मग जेवूया आता आपण.
तर सर्वांचं लक्ष असू द्या, गोर भरवाचा कार्यक्रम सुरू झाले. तर ज्याला मग गोर भरवाचा आहे नवरा नवरीला, त्यांनी येऊन पटापट गोर भरून घ्या.
ए भाऊ चल, गोल भरून या, चल लवकर.
कौशल पाठी बिटी हो दादा, पाठी बिटी हो.
वहिनी घ्या ना.
वहिनीचा उपवास आहे, वहिनीचा उपवास आहे.
थांब दादा, एक सेल्फी काढतो.
सूर्य तू घे, सूर्य तू घे, सूर्य तू घे.
दे प्रथमेश इकडून पण एक काढतो. दादा एक फोटो काढणार का? एक फोटो काढा ना दादा.
चला, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, भेटूया लवकर.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी.
भाऊ बरे आहेत ना? वहिनी बरे आहेत ना? दादा वहिनी खात नाही, उपवास आहे मग तुम्ही खा.
नाही, इथं उपवास आहे ना.
चला भाऊ फोटो काढू दे.
बरं ना?
हो त्या वहिनीला स्माईल करायला सांगा जरा. तिकडनं काढ ना एक आम्हाला पण दोन जण.
जेवला का तुम्ही?
नाही ना, जेवल्याशिवाय असं कसं जाणार?
मग जेवून जा, जेवली जाऊ नका. हो, जेवून जा. जेवून जा.
हो हो, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
थांबा का, लगेच जा नका जाऊ.
नाही नाही, काय आहे आम्ही इथेच.
बघला आपल्या हल्दीला किती पैसे जमा झालाय. आता एवढ्या पैशाने आपण मस्त बालीला नाही तर मालदीवला जाऊ मस्त फिरायला. येशील ना माझ्या जोडीला? येशील तर काय तुला द्यायचं आहे घे. येशील ना? आपण जाऊ मस्त फिरायला.
चला नाचायला. चला हो दादा, तुमच्या हल्ले नाही नाचायला. चला वहिनीला पण घ्या.
कसं आहे गं?
वहिनी नाचा नाचा जोरान. कसा भाऊच वाटतंय लग्न झाला? वहिनी बरं वाटतं ना लग्न झाला? कसा मजेत ना? खुश ना? अरे नवऱ्याला कुठे झटका द्यायचं?
पब्लिक बोल.
वहिनीची साडी सुटली.
बस बस.
दादा दादा बस, जेवणाची वेळ झाली.
चला जेवून येऊ. चला भाऊ, जेवण येऊ चला.
तुम्ही नाही जेवला अजून?
नाही, चला चला, आमच्या दोन घास खावा चला.
जेवताना जेवू बघ.
मला वाढावं घ्यायला लागतंय.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला सुनील दादाची हळद? तर आता सुनील दादा पण गेला चेंजिंग करायला, आता तो पण झोपेल. आता आम्ही पण जेवलो वगैरे, मस्त जेवण व्यवस्था म्हणजे जेवणाची सोय म्हणजे जेवण बिवण जाम भारी बनवलेला.
वहिनी पण झोपल्या दाखवू.
आणि एवढा भारी बनवलेला की हे दोघं बघा अजून बसले जेवायला, आणि नवरी पण झोपले तिकडेच, तशीच पडली, जास्त जेवली वाटतं नवरी.
दाखव ना नीट यार.
नवरी पण झोपले इकडं. ठीक आहे. तर हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.